आज खासदार नवनीत राणा यांचा नामांकन अर्ज भरण्यात येणार असून त्याच प्रसंगी अमरावती येथील एकवीरा देवीचे दर्शन घेऊन खासदार नवनीत राणा या जिल्हाधिकारी कार्यालयावर नामांकन अर्ज भरण्यासाठी दाखल होणार आहेत. त्यांच्यासोबत खासदार अनिल बोंडेंसह भाजपचे व महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. नामांकन अर्ज भरल्यानंतर अमरावतीच्या दसरा मैदान या ठिकाणी महायुतीच्या वतीने भव्य शक्ती प्रदर्शन सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीससह चंद्रकांत बावनकुळे आणि महायुतीतील सर्व घटक पक्षातील नेते मंडळी उपस्थित राहणार आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.